तुम्हाला ऐकून ना आश्चर्य वाटेल, कारण ही संपूर्ण मूर्ती फोल्डिंगची आहे. तर मंडळी, Umarkhadi chi Aai या नावाने प्रसिद्ध असलेल्या देवीचं दर्शन घ्यायला मी आलो सेंट्रल रेल्वेने आपल्या सँडहर्स्ट रोड ह्या स्टेशनला. या देवीचा ना कधी आगमन सोहळा होतो ना विसर्जन सोहळा, तरी सुद्धा ही देवी नवरात्री उत्सवामध्ये सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. कारण जवळपास पन्नास वर्षापूर्वीच घडवण्यात आलेली ही उमरखाडीच्या आईची आणि सिंहाची मूर्ती ही चक्क चंदनाच्या खोडापासून बनवलेली आहे. अष्टभुज सिंहावरती बसलेली ही मूर्ती वसईतील सिक्वेरा बंधू यांनी एकोणीसशे सत्तर मध्येच घडवली होती आणि सगळ्यांचे लक्ष वेधणारे हे सिंहाचे आणि देवीचे आकर्षक डोळे ऑस्ट्रेलियावरून आयात करून मूर्तीमध्ये बसवलेले आहेत. फोल्डिंग करण्याजोगी असलेली देवीची ही मूर्ती एका वर्षी उभी असते तर दुसऱ्या वर्षी बसलेली असते. अशा प्रकारे या देवीच्या मूर्तीची घडण केलेली आहे. उमरखाडीच्या या मंडळाची स्थापना स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी बाळू पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून केली. कारण Umarkhadi हा विभाग त्यावेळी इतर धर्मियांनी वेढलेला होता आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र येऊन सामाजिक कार्य करता यावं म्हणून या मंडळाची स्थापना झाली. उमरखाडीच्या या देवीची माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा.